साल 1966, शहर मुंबई. मराठी भाषिक लोकांचं राज्य म्हणून महाराष्ट्राची निर्मिती होऊन अवघे 6 वर्ष झाली होती. पण त्याआधी मराठी भाषेच्या राज्याला आणि मुंबई महाराष्ट्रात जाऊ नये म्हणून मुंबईतल्या अन्य भाषिक लोकांचा झालेला विरोध पाहता मुंबईतील मराठी भाषिकांचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं हे त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांना चांगलंच उमगलं होतं. याच मराठी भाषेला आणि मराठी माणसाला समोर ठेवून बाळासाहेबांनी 1966ला शिवसेनेची स्थापना केली. त्या दिवसापासून महाराष्ट्रात मराठी आणि शिवसेना असं एक समीकरण बनलं होतं. पण पुढे जसा जसा काळ लोटला तसं सत्तेची चाहूल लागत गेली, विचारसरणीत बदल होत गेले आणि शिवसेनेचं मराठी सोबतचं नातं हे तुटत गेलं. त्यानंतर शिवसेनेत फूट पडली. नारायण राणेंसारखा मुख्यमंत्री राहिलेला नेता पक्ष सोडतो. राज ठाकरेंनीही शिवसेनेतून बाहेर पडून स्वतःची वेगळी चूल मांडली. उद्धव ठाकरेंनीही बाळासाहेबांच्या आश्रयाखाली शिवसेनेची धुरा सांभाळली. पुढे त्यांना मुख्यमंत्री होण्याचाही बहुमान मिळाला. पण या दोघांमधील अंतर हे दिवसेंदिवस वाढत गेलं. कधी काळी रात्रंदिवस सोबत राहणारे ठाकरे बंधू पुढे एकमेकांच्या विरोधात भूमिका घेऊ लागले. एका सालवीत वाढलेले, एकच बाळकडू पिलेले ठाकरे अखेर त्यांच्यातील वाद संपवून कधी एकत्र येतात याची सगळ्या महाराष्ट्राला प्रतीक्षा होती. त्यांना एकत्रित आणण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, पण प्रत्येक वेळी काहीतरी ऊट लागायची आणि त्यांची युती ही विस्कटायची. पण आता ती प्रतीक्षा संपली आणि अखेर 5 जुलैला पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावरती येणार आहेत. या दोघांना एकत्रित आणणारी कडी ठरली ती मराठीची. पण इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मराठीने हे कसं शक्य केलंय, सविस्तरपणे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. गेल्या काही दिवसांपासून भाषा हा महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू बनलाय. पण हे महाराष्ट्राच्या राजकारणात काही पहिल्यांदा होत नाहीये. मुळात आज जो हिंदी भाषेच्या सक्तीचा आणि मराठी भाषेच्या गळचेपीचा मुद्दा ठाकरे बंधूंनी उचलून धरलाय तो महाराष्ट्र निर्मितीचा पायाच होता. जेव्हा स्वतंत्र महाराष्ट्राची मागणी केली गेली होती तेव्हा त्याला आधार हा मराठी भाषेचा होता. मुंबईत मराठी लोकांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरे पुढे आले आणि त्यांनी मराठी भाषेच्या रक्षणासाठी एक स्वतंत्र पक्ष असावा असं मत मांडलं. त्याचवेळी त्यांनी मराठी विचारसरणी घेऊन 19 जून 1966 रोजी मुंबईत शिवसेनेची स्थापना केली. पुढे शिवसेना हा मराठी भाषिक पक्ष म्हणून उदयाला आला. या काळात देशातील राजकारण टप्प्याटप्प्यावरती बदलत होतं. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा देशात शक्तिशाली होत होता. महाराष्ट्रातही काँग्रेसचा दबदबा वाढत चालला होता. तेव्हा बाळासाहेब ठाकरे हे एक प्रभावी नेते बनले होते. पण स्वबळावरती निवडणुका जिंकता येईल इतका त्यांचा पक्ष काही प्रभावी झालेला नव्हता. त्यामुळे शिवसेनेनं सुरुवातीच्या काही काळात काँग्रेसशी अनेक निवडणुकांमध्ये मैत्री ठेवलेली होती. पुढे 1984 साली शिवसेनेने भाजप बरोबर सुद्धा युती केली.
परंतु भाजप पुलोदमध्ये सहभागी झाल्यानंतर ही युती तुटली. 1989 साली भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये पुन्हा युती झाली. तेव्हा बाळासाहेबांनी राष्ट्रीय राजकारणाशी जुळवून घेण्यासाठी शिवसेनेच्या विचारसरणीत हिंदुत्वाचा स्वीकार केला. भाजपसोबत ते देशाच्या राजकारणात स्थिरावू लागले. राज्यातही त्यांची सत्ता आली आणि 1995ला मनोहर जोशी हे महाराष्ट्रातील शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री बनले. पण यामुळे पक्षातील मराठी भाषेचं महत्व काहीसं कमी झालेलं होतं. देशाच्या राजकारणात असताना मराठी भाषेचा आग्रह धरणं आता शिवसेनेला सोयीस्कर राहिलेलं नव्हतं. अशातच 2005ला शिवसेनेला मोठी गळती लागली. नारायण राणे यांनी शिवसेनेत फूट पाडली. बाळासाहेबांवरती नाराज होऊन राज ठाकरे यांनी देखील शिवसेना सोडली आणि पुढे त्यांनी 9 मार्च 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांनीही शिवसेनेप्रमाणेच मराठी भाषेला त्यांच्या पक्षाचा राजकीय अजेंडा बनवलं. ज्या मराठी भाषेच्या अस्मितेसाठी मुंबईतील मराठी माणसांच्या हक्काचा नारा शिवसेनेनं दिला होता, तोच नारा आता राज ठाकरे सुद्धा देत होते. या काळात शिवसेनेची कमान ही उद्धव ठाकरेंकडे आलेली होती. एकीकडे उद्धव तर दुसरीकडे राज अशी जुगलबंदी चालू होती. शिवसैनिकांना हे काही काळाचं सोंग वाटत होतं. त्यांना वाटत होतं की काही काळ बाहेर राहिल्यानंतर राज ठाकरे पुन्हा शिवसेनेत परत येतील, पण तसं काहीच झालं नाही. उलट पुढे जेव्हा 2009च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मनसेनं 13 जागा मिळून ते किती मजबूत आहेत हे दाखवून दिलं. त्याचवेळी शिवसेनेला 18 जागांचं नुकसान होऊन फक्त 44 जागा मिळाल्या. त्यामुळे मनसे हा एक मजबूत पक्ष म्हणून उदयाला आला. नंतर मात्र मनसेची राजकीय स्थिती ही डगमगत राहिली. 13 आमदारांवरून ती आता शून्यावरती आली आहे. पण तरीही राज ठाकरे यांनी शिवसेनेकडे कधीही वळून पाहिलं नाही. उलट त्यांनी शिवसेनेचा विरोधच केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात मैत्री होईल असं चित्र पुढे कधीही बनलं नाही. शिवसेनेनं मात्र पुढे कमबॅक केलं. 2014 आणि 2019ला ते सत्तेत आले. 2019ला उद्धव ठाकरे यांनी भाजपची युती तोडून महाविकास आघाडीसोबत युती केली आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 2022ला मात्र शिवसेनेला एक मोठा झटका बसला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड केलं. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना बाजूला सारून भाजपसोबत युती केली आणि नवीन सरकार बनवलं. त्यावेळी भाजपनं त्यांना मुख्यमंत्री पद देखील दिलं. शिंदे यांनी भाजपसोबत युती केल्यानंतर त्यांची ताकद चांगलीच वाढली. त्यात बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील शिंदेंनाच मिळालं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं राजकारण चांगलंच खिळखिळीत झालेलं होतं. उद्धव ठाकरेंची फसवणूक केली असल्याचा सूर देखील महाराष्ट्रात निघू लागलेला होता. तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी आता एकत्रित आलं पाहिजे असं म्हटलं जाऊ लागलं. त्यावरती अनेकदा चर्चा देखील झाल्या, पण त्यामधून काहीही निष्कर्ष निघाला नव्हता. 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर राज ठाकरे यांनी एप्रिलमध्ये पहिल्यांदा उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यासाठी तयार असल्याचं बोलून दाखवलं. त्यावेळी त्यांनी कोणी टाळी देणार असेल तर आम्ही देखील टाळी द्यायला तयार आहोत असं विधान सुद्धा केलेलं होतं.
Uddhav Thackeray यांच्याकडूनही युतीला प्रतिसाद मिळत होता. तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्र येतील असं महाराष्ट्रातील जनतेला वाटू लागलेलं होतं. पण तेव्हा तसं काहीच झालं नाही. त्यात मध्येच राज ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. त्यावरून उद्धव ठाकरे यांनी युती करायची असेल तर भेटीगाठी बंद करा असा इशारा सुद्धा दिलेला होता. तेव्हा पुन्हा एकदा ठाकरेंची युती होईल की नाही हा प्रश्न उभा ठाकलेला होता. पण तेवढ्यात सरकारनं हिंदी भाषेच्या सक्तीचा मुद्दा समोर आणला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातही हिंदी भाषेला प्राधान्य दिलं. त्यामुळे शिवसेनेनं आणि मनसेनं त्या धोरणाचा विरोध करण्यास सुरुवात केली. पण हा विरोध वेगवेगळा केला जात होता. शिवसेना आपल्या परीनं विरोध करत होती, तर मनसे त्यांच्या रोखठोक अंदाजात विरोध करत होती. सरकार मात्र या दोन्ही पक्षांच्या विरोधाला थारा देत नव्हतं आणि हिंदी भाषेचं धोरण कायम ठेवण्यावरती ठाम होतं. तेव्हा ठाकरे यांनी एकत्रित येऊन भाषेच्या मुद्द्यावरती लढा देण्याचं ठरवलंय. आता हे दोन्ही पक्ष 5 जुलैला मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आणि हिंदीच्या सक्तीच्या विरोधात मुंबईच्या गिरगाव चौपाटीवरती एकत्र येणार आहेत. 2006 पासून एकमेकांपासून लांब गेलेले दोन भाऊ, दोन मित्र आणि दोन शिवसैनिक 20 वर्षांनी एका मंचावरती येणार आहेत. 2 दशकं एकमेकांचे विरोधक राहिलेले ठाकरे बंधू अखेर एकत्र येतात. त्यामुळे 5 जुलै ही तारीख महाराष्ट्राच्या इतिहासात महत्वाची मानली जाते. पण 5 जुलैला मनसे आणि शिवसेना ठाकरे यांच्यात युती होणार की नाही हा प्रश्न मात्र अजून तरी गुलदस्त्यातच आहे. पण तुम्हाला यांच्या युतीबद्दल काय वाटतं? शिवसेना उबाठा मनसे यांच्यात युती होईल का? याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमात नक्की कळवा. धन्यवाद.